नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हम तुम्हें खून देते, तुम हमें कर्जमाफी दो. प्रहार रक्तदान शिबिर yavatmal. काल दिनांक 14 मे 2025 रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त सकाळी 8 वाजल्यापासून प्रहार जनशक्ती पक्ष yavatmal जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. संपूर्ण राज्यात शेतकरी कर्जमाफीसह हमीभाव व दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळण्यासाठी प्रहार संस्थापक श्री बच्चू भाऊ यांच्या मार्गदर्शनानुसार प्रहार पक्षातर्फे युती सरकारच्या आमदार, पालकमंत्री, मंत्री इत्यादी च्या घरासमोर व जनसंपर्क कार्यालयासमोर घेरावसह रक्तदान आंदोलन संपूर्ण राज्यात करण्यात येत आहे. तत्कालीन सरकारने निवडणुकीत शेतकरी कर्जमाफी करू या आपल्या आश्वासनाची आता तरी पूर्तता करावी असे बच्चू भाऊ कडू यांना वाटते. शेतकरी राज्यात मेटाकुटीस आला आहे. त्यात शेतमालाला योग्य हमीभाव नाही. दिव्यांग व्यक्ती यांना 4-4 महिने पगार होत नाही, त्यांनी काय करावं असा सवाल बच्चू भाऊंनी सरकारला केला आहे. दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळण्यासाठी बच्चू भाऊंनी सरकारला धारेवर धरले. बच्चू भाऊ पुढे म्हणतात, दादा कहा है आपका वादा, आइए और वादा निभाइए. 7-12 कोरा करा. सरकारकडे शेतकरी बांधवाचे कर्ज माफ करण्यासाठी निधी नाही तर औद्योगिक कर्ज माफी कशी केली असा सवाल सरकारला करतात. हेडलाईन बघितल्यावर आपल्या स्मृतीपटलावर काय येते? ही घोषणा आहे आपल्या स्वातंत्र्य लढ्यातील महान सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी जनतेला आवाहन केले आहे की तुम मुझे खून दो, हम तुम्हें आझादी देंगे. त्याच देशभक्तीनुसार प्रहारने पण आपला लढा सुरू ठेवला आहे. राष्ट्रप्रथम या आपल्या ब्रीदनुसार केवळ आणि केवळ समाजकारण व समाजहितासाठी प्रहार विविध आंदोलने करीत असते. सत्तेत असो वा नसो, प्रहार नेहमीच जनतेसोबत व जनतेसाठी तत्पर असते. yavatmal येथे माननीय नामदार अशोकजी उईके, माजी मंत्री तथा तत्कालीन भारतीय जनता पार्टी आमदार, राळेगाव विधानसभा आमदार, महाराष्ट्र राज्य यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ गेटसमोर मे 14 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून रक्तदान शिबिर आंदोलन आयोजन सुरू करण्यात आले. या रक्तदान शिबिरात yavatmal जिल्हा कार्यकारिणीतर्फे प्रवीण भाऊ हेंडवे, आशिष भाऊ तुपकर, रविभाऊ जाधव, रोशन वातिले, अजय पड्याल, प्रवीण धाकोळकर, गौरव नाईकर, कपिल देशमुख, योगेश आडे, युवराज जाधव, शुभम भाऊ, निलेश राठोड, संदीप कोल्हे, मंगाम सर व इतरही अनेक प्रहार कार्यकर्त्यांकडून रक्तदान शिबिरात मोठ्या उत्साहाने हिरिरीने रक्तदान करण्यात आले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी वैद्यकीय सहाय्यता मदत एकनिल ब्लड सेंटर या ब्लड बँकेकडून पुरविण्यात आली. त्यात प्रामुख्याने डॉक्टर निशा बिसणे, डॉक्टर सुशेन तिडके, प्रणाली खेडकर, प्रिया पटले, सुधांशू ठाकरे इत्यादी यांनी मोलाची भूमिका बजावली. प्रहार जनशक्ती पक्ष नेहमीच अनोखे आंदोलने करून सरकारचे लक्ष वेधण्यात यशस्वी ठरत असते. तर मित्रांनो, आंदोलन यशस्वी ठरणार की सरकार केवळ आश्वासनावर जनतेची बोळवण करणार? बघत रहा अशाच निर्भीड, सत्य व पक्षनिरपेक्ष बातम्यांसाठी indianews28 yavatmal जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.